हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव संच सहा पॉईंट चार करणार आहोत. याच्यातला जो पहिला आपल्याला प्रश्न दिला, पुढील सामग्रीत आपल्याला काय करायचं, आलेख आलेखाद्वारे दर्शवायचे, दाखवायचे म्हणजे, ठीक आहे. हा आपला प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पहिले पाहायचं हे सलग केलेले वर्ग आहे का, तर हे सलग केलेले वर्ग आहे. ठीक आहे, तर मी सुरुवात करतो आहे आलेखालेख तयार करायला. आता मी इथे आलेखालेखामध्ये पहिले एक उभी रेष आणि एक आडवी रेष केलेली आहे. तर याला ज्या उभ्या रेषेला आपण नाव देऊ का वाय, आणि याला नाव द्यायचं इथं एक्स नाव द्यायचं. ठीक आहे, इथं वाय नाव द्यायचं, इथं एक्स नाव. आता काय करायचं, पहा आपला जो प्रश्न पण पाहिजे तर इथं विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे आणि सॉरी विद्यार्थ्यांची उंची दिलेली आहे आणि इथं विद्यार्थी संख्या दिलेली आहे. कुठे दिलेली आहे आपल्याला हे विद्यार्थ्यांची उंची आणि विद्यार्थ्यांची संख्या. तर एक जी वरचा रकाना आहे ते इथे लिहायची विद्यार्थ्यांची संख्या. तुम्हाला जर दिसत नसेल तर आपण पेनचा वापर करू, तुम्ही पण पेन्सिलच वापरायची प्रत्येक जागी, पेन न वापरता. विद्यार्थ्यांची संख्या, ठीक आहे. आता इथं आपल्याला एक थोडं व्यवस्थित पद्धतीने पाहिलं आपण तर हे जे नंबर आहे हे चार, बारा, सोळा आणि आठ हे जे नंबर आहेत हे हा सगळ्यात मोठा अंक किती आहे सोळा. ठीक आहे, मग आपण चार चारचं पण घेऊ शकतो, सगळे चारच्या पाड्यात आहे, पण आपण चारचा न घेता दोनचा घेऊ, कारण दोन दोन न केलं तर आठचा फरक येते. पहा हे हा संख्या सोळा संख्येला दहानं भागितलं तर काय होते, एक पूर्णांक सहा एक पॉईंट दशांश सहा येऊ शकते. तर मग आपल्याला काय करायचं, आपल्याला खूप छोटे पण नाही बनवायचे, आपल्याला मोठं पण नाही बनवायचं. मग आपल्याला काय करायचं आहे, पहा इथे जर मी दोनपासून सुरुवात केली, ठीक आहे. आता किती घ्यायचं, इथं चारपासून गेलं, चार, आठ, बारा, सोळा, म्हणजे आपला आलेख इथून एवढाच होईल. तर इथून एवढाच आपल्याला नाही करायचा, थोडा मोठा करायचा. मग इथे दोन, हे चार, हे सहा, हे आठ, हे दहा. जर मी असं घेतलं तर माझा आलेख थोडासा काय होईल, मोठा होईल. ठीक आहे, बरोबर लिहायचं आहे चौदा, बरोबर रेषेवरच घ्यायचं आहे सोळा, आणि एक किंवा दोनपर्यंत थोडं मोठं न्यायचं आहे आपल्याला. आता आपण एक एक अंक पाहिला, ठीक आहे. तर इथे काय आहे, पहिली संख्या आहे चार आहे, आहे की नाही, चार. तर मग आपण इथे जर पाहिलं पहिलं आणि इथे काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहा, हे एकशे पस्तीसपासून सुरुवात झाली एकशे चाळीस. तर आपल्याला काय करावं लागेल, हे असं चिन्हाचा वापर करावा लागेल. आपल्या शून्यपासून सुरुवात नाही झाली. आता हे चिन्ह कसं लिहायचं ते आपण पहिले पाहू. हे चिन्ह आपण बघा, हे चिन्ह काही नसते. बघा, हे असं आपल्याला एक सरळ इकडून एक छोटीशी रेष घ्यायची, इकडून एक छोटीशी रेष घ्यायची, एक खाली घ्यायचा, सरळ घ्यायचा, असं सरळ वर घ्यायचं आणि याला जोडायचं. काय केलं मी, इकडून एक छोटीशी रेष घेतली, इकडून एक सरळ छोटीशी रेष घेतली, एक खाली एक सरळ रेष घेतली, सरळ रेष, थोडं लांब घ्यायचं तर लांब घ्या, सरळ रेष, याला काही आपल्याला हे करायचं नाही. आणि ह्या ह्या दोन्ही रेषेला जोडून टाकायचं. आपल्याला अशी एक मार्किंग करायची आहे, इकडून सरळ रेष, इकडून सरळ रेष, एक वरच्या साईडला एक खालच्या साईडला, आणि मग त्यांना जोडलेलं आहे. ह्या या खुणेला काय म्हणतो, अक्ष अक्ष संकोच म्हणतो. अक्ष संकोच, संकोच करून केलेला आहे आपण, त्याला कमी करून केलेला आहे. तर चला आपण प्रत्यक्ष आता इथे चार ही संख्या असल्यामुळे आपण काय करायचं, या आलेखावर चार कसे दर्शवायचे. आता पहा, इथे हे दोन आहेत आणि हे चार आहे, आहे की नाही, इथे चार, दोन, चार. मग ही पहिला आलेख आपला काय जाणार, चारपर्यंत जाणार. आता याला सगळं पेज स्केलनंच करायचं आहे तुम्हाला, हाताचा वापर न करता. आणि हे दिलेले वर्ग लिहून घ्यायचे आहेत. ठीक आहे, हे दिलेले वर्ग दिलेले वर्ग आधीच लिहायचे होते. हे एकशे पस्तीस ते एकशे चाळीस दिलेलं आहे की नाही, एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास हे इथे लिहायचे आहेत. एकशे पस्तीस इथे लिहायचे आहेत, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे पंचावन्न. म्हणजे एका एका हे जे आहेत मोठ्या मोठ्या रेषा त्याच्यावरच आपल्याला एक एक नंबर लिहायचे. एकशे पंचावन्न आहे आणि एक जास्त पुढचा पण घेतला तरी काही होत नाही, एकशे साठपर्यंत जर नेलं तर याला काय. आता दुसरा जो नंबर आहे तो आहे बारा. तर मग बारा कसा दर्शवायचा, बारा आपल्याला माहिती आहे, पहा बारा इथपर्यंत दर्शवायचे, स्केलचा वापर करायचा त्याच्यासाठी. पहा हे दहा, हे बारा इथपर्यंत न्यायचं. अतिशय सोपं आहे. पाचवी ते सा सहावीच्या मुलांना पण आहे. ठीक आहे, सहावीच्या लेवलच्या सहावीच्या मुलांना पण हा फार सोपा जातो. म्हणजे सहावीच्या मुलांचा सगळ्यात आवडता आहे, सोपा आहे, म्हणजे तो तुम्हाला पण सोपाच जाईल. त्याच्यानंतर पुढचं आहे आपल्याला सोळा घ्यायचा आहे. ठीक आहे, तर सोळा कसे घ्यायचे आपल्याला, पहा इथून इथपर्यंत आहे सोळा. मग याला काय करायचं, याला जोडून टाकायचं, याला काही नाही करायचं, इथून असं इथपर्यंत आणि हे बरोबर घ्यायचे रेष. ठीक आहे, हे त्याच्यानंतर हे आठ आहेत. ठीक आहे, तर आठपर्यंत घ्यायचं, दोन चार सहा आठ.
ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्ही डार्क केलं तरी चालतं स्केलनं. ठीक आहे, डार्क करायचं आहे याच्यामध्ये थोडंसं आणि आपला झालेला आहे. ठीक आहे, मी डार्क काय करत नाही आहे, तुम्ही करून घ्या. असं डार्क थोडं बॉर्डरनं करायचं आहे, पहिले बॉर्डरनं करायचं, नंतर मग सगळं बरोबर करून घ्यायचं. जास्त वेळ नाही टाकायचा, बराच तुम्ही वेळ टाकता त्याच्यामध्ये, एकदम परफेक्टली करून घ्यायचं. आणि हे पेनीनं न करता पेन्सिलने करायचं आहे. मी तुम्हाला हे रेषा ठळकपणे ओळखण्यासाठीच मी तुम्हाला पेनीनं केलेलं आहे, पण परीक्षेमध्ये तुम्ही पेन न वापरता पेन्सिल वापरायची. आणि हे हे सगळ्यालाच आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता आपण वरी काय लिहायचं, प्रमाण लिहायचं आहे. एक्स अक्षावर, एक्स अक्षावर किती प्रमाण आहे, एक सेंटीमीटर बरोबर पाच सेमी उंची. पहा ह्याचा फरक किती आहे, पाच पाचचा, म्हणजे ही एक्स अक्ष आहे. ठीक आहे, तर जेवढा आपण फरक असेल तिथं तेवढा फरक लिहायचा. आणि वाय अक्षावर, वाय अक्षावर काय आहे, इथं विद्यार्थ्यांची संख्या आहे, आपण सॉरी उंची आहे आणि ही विद्यार्थी संख्या आहे. तर विद्यार्थी संख्या आपल्याला काय करायचं आहे, ती लिहून घ्यायची. दोन ही विद्यार्थी संख्या आलेली आहे. आता इथं विद्यार्थ्यांची संख्या न संख्या नाही लिहायची, तर उंची लिहायची. ती आपला पहिला रकाना जो आहे उंची, तो आपल्याला इथं लिहायचा होता उंची. आणि दुसरा रकाना कसा कशाचा आहे, विद्यार्थी संख्या, तो आपल्याला तो आपल्याला इथे लिहायचा विद्यार्थी संख्या, विद्यार्थी संख्या. म्हणजे असा आपला एकंदरीत पूर्ण पहिला प्रश्न होता तो संपवलेला आहे. आपण दुसरा प्रश्न पाहू. आता दुसरा प्रश्न पाहताना आपल्याला जर आपण पाहिलं तर हे सलग केलेले वर्ग नाहीत. ठीक आहे, याला सलग करायचे. याला सलग करताना मग काय करायचं, याच्या आधीचा अंक घ्यायचा, तिथं पॉईंट पाच द्यायचा. याच्या नंतरचा अंक, हा अंक जशा तसा ठेवायचा, पाच द्यायचा. याच्या आधीचा अंक काय आहे, चारच्या आधी तीन आहे, तीन दशांश पाच, ती किती पाच दशांश तसं ठेवायचे आणि तिथं पाच. जे आपले सलग अंक होतील, हे पाच दशांश पाच, याच्या आधीचा अंक घेतला दशांश पाच घ्यायचा, हा अंक जशाला तसा ठेवला, म्हणजे हे पण करून घेऊ आपण. सलग केलेले वर्ग होऊन जातात आपले. आठ दशांश पाच, नऊ दशांश पाच, अकरा दशांश पाच, म्हणजे इकडचा शेवटचा आणि इकडचा पहिला एकसारखा झालेला आहे. ठीक आहे, आता आपण प्रत्यक्ष उत्तराला सुरुवात करू. ठीक आहे, तर चला आपण दुसरा प्रश्न करून घेऊ. ठीक आहे, तर दुसऱ्या प्रश्नामध्ये सलग केलेले वर्ग नव्हते, आपण आधीच सलग केलेले. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, एक दशांश पाच, तीन दशांश पाच, पाच दशांश पाच आपल्याला इथं लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, एक दशांश पाच, इथे तीन दशांश पाच, त्याच्यानंतर इथं पाच दशांश पाच, सात दशांश पाच, नऊ दशांश पाच, अकरा दशांश पाच, तेरा दशांश पाच आणि पंधरा दशांश पाच. पुढे गेलं तरी चालेल. ठीक आहे, आपल्याला इथं फक्त अकरा दशांश पाचपर्यंतच आहे, तर मी थोडंसं एक्स्ट्रा आपण घेतो. ठीक आहे, आता इथं सगळ्यात जास्त जी संख्या आहे ती तीस आहे. ठीक आहे, इथे किती आहे? तीस आहे. तीस, पन्नास, नाही सॉरी, इथं तीस, पन्नास, पंचावन्न, चाळीस आणि वीस आहे. मग आपण हे पाचच्या पड्यात येतात सगळे. ठीक आहे, आणि पहिलं जे हे आहे, पहिलं जे रकाना लिहिलेलं आहे ते आपल्याला खाली लिहायचं आहे. तो आपल्याला काय करायचं आहे, एकरी उत्पन्न. आणि दुसरा शेतकऱ्याची संख्या आहे. ठीक आहे, तो आपल्याला काय करायचं, असं आडवं लिहायचं आहे. ठीक आहे, वरच्या साईडला एक खालच्या साईडला लिहायचा पहिल्या रकान्यामध्ये जी दिलेली आहे माहिती, आणि दुसरा वरच्या रकान्यात लिहायचा. आता आपण प्रत्यक्ष सुरुवात करू. <clears throat> पहिलं पहिलं जर आपण पाहिलं, ठीक आहे, इथं पाचच्या याच्यानं करतो आहे मी सगळ्या गोष्टी. तर हे पाच, इथे पाच लिहितो मी, हे दहा. पहा इथं एक्स अक्षर लिहिला, इथं वाय अक्षर लिहिला. ठीक आहे, ते पण लिहायचं आहे तुम्हाला. तिसऱ्या याला बरोबर याला बघा, ही जी कडकदा आहे तिथेच आपल्याला लिहायचं. ठीक आहे, चौथ्याला वीस, पाचव्याला पंचवीस, सहाव्याला तीस, सातव्याला पस्तीस, आठव्याला चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पुढे अजून नेऊ शकतो पंचावन्न, इथे साठ, इथे वाय अक्षर लिहितो. ठीक आहे, वाय अक्षर. ठीक आहे, मी वर वरी वरी नेलं. ठीक आहे, आता आपलं पहिलं जे पहिले पहिला जो नंबर आहे इथे, पहिला नंबर काय आहे इथे तीस आहे की नाही, तीसपर्यंत आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. मग हे काय करायचं आपल्याला तीसपर्यंत न्यायचं आहे. ठीक, मी पेनीनं लिहितोय, तुम्हाला पेन्सिलनं लिहायचं आहे सगळ्या गोष्टी. हे तीसपर्यंत आपण इथं मार्किंग केलं आणि याला आपण जोडून घेतलं. त्याच्यानंतर दुसरं जे आहे आपलं, दुसरं आहे पन्नास, आहे की नाही, पन्नास, पन्नासपर्यंत न्यायचं आहे याला वरी, हा पन्नास इथपर्यंत आहे. तिसरा जे आहे पंचावन्न, पंचावन्न बघा हे इथून इथपर्यंत आहे पंचावन्न. काही नाही अवघड, अतिशय सोपा असा आपला धडा आहे आणि परीक्षेला हमखास येतो. ठीक आहे, आयतालेख म्हणतात त्याला. चौथा चाळीस आणि पाचवा वीस आहे. तर चाळीस आणि वीसचे आपल्याला करायचे. चाळीस जर पाहिलं इथून इथपर्यंत आहे. त्याच्यानंतर वीस, वीस जर पाहिलं इथून एवढे. हे असं चुकू द्यायचं नाही तुम्हाला, सगळं पद्धतशीर करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला वरी आपल्याला प्रमाण लिहायचं आहे एक्स अक्षावर आणि वाय अक्षावर, ते आपण लिहून घेऊ.
इथं लिहायचं प्रमाण एक्स अक्षावर. आता याच्यातला फरक किती इथे बघायचा, एक्स अक्षावर कितीचा आहे, दोनचा फरक आहे. एक सेमी, एक सेमी, एक सेमी बरोबर दोन एकक लिहिलं तरी चालेल हा, दोन क्विंटल इथं क्विंटलमध्ये इथं दोन आहे. आणि वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा शेतकरी, एक सेमी बरोबर दहा शेतकरी. इथं शेतकऱ्याची संख्या दिलेली आहे त्याच्यामुळे दिलेलं नसलं तर इथं दहा एकक लिहिलं तरी चालते. ठीक आहे, इथं एक एक दोन एकक लिहिलं तरी चालते, कारण इथं दोन दोनचा फरक आहे. नाही इथं पाच आहे, सॉरी इथं पाच पाचचा फरक आहे. इथं एक सेमी बरोबर पाच शेतकरी आहे. ठीक आहे, पाच पाचचा फरक आहे ना, इथं केवढ्याचा फरक आहे तेवढ्यानुसार आपल्याला लिहायचं. इथं पाच पाचचा फरक आहे त्याच्यामुळे इथं एक वाय अक्षावर एक सेमी बरोबर पाच शेतकरी. चला आपला दुसरा प्रश्न झाला, तिसरा प्रश्न आपण करू. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू विसरू नका. आता पुढचा प्रश्न सॉल्व करण्याच्या आधी आपण पाहिलं की हे सलग केलेले वर्ग आहेत का? हो, हे सलग केलेले वर्ग आहेत, म्हणजे इथलचा शेवटचा इथे आधी आहे. ठीक आहे, आणि आपली सगळ्यात जास्त संख्या आहे साठ, मग आपण दहाचा घेऊ शकतो नाही तर पाचचा. आता मी इथे पाच दहाचा फरक घेतो आहे. ठीक आहे, आणि हे दहा प पंधरा हे लिहून टाकायचे. आपल्याला काय करायचं, एक आपल्याला हे अक्ष अक्षरसंकोच म्हणून आज आपल्याला मार्किंग करायची आहे. ठीक आहे, अक्षरसंकोच हे केस कसं करायचं ते मी सांगितलंच तुम्हाला. ठीक आहे, आधीच. तर मग इथं दहा लिहा, इथं पंधरा, इथं वीस, इथं पंचवीस, इथं तीस, इथं पस्तीस, इथे चाळीस. आणि आपल्याला वरी पण काय करायचं, <clears throat> वरी आपल्या इथे साठ असल्यामुळे जास्तीत जास्त आपण इथं वरी दहा वीस देऊ. ठीक आहे, इथे दहा लिहायचे, इथं वीस लिहायचे, इथं तीस लिहायचे, इथं चाळीस, इथं पन्नास, इथे साठ, सत्तर, कारण जास्तीत जास्त साठच असल्यामुळे मी इथं सत्तरपर्यंतच लिहितो. आता पहिली जी मार्किंग आपल्याला तीसपर्यंत करायची आहे, तर तीसपर्यंत आपल्याला पहिली मार्किंग न्यायची. पहा तीस इथपर्यंतच आहे, त्याच्यामुळे मी इथून आणि सगळं पेन्सिलनं लिहायचं आहे, पेनीनं नाही लिहायचं. मी तुम्हाला फक्त थोडं ठळक दिसावं म्हणूनच लिहितो आहे. ठीक आहे, दुसरी मार्किंग जर पाहिली पन्नासची, अतिशय सोपं आहे, जास्त वेळ नाही टाकत मी, लवकर लवकर करू आपण. तिसरं जे उत्तर आहे आपलं ते साठ आहे, त्याच्या साठची मार्किंग करू. साठ सगळ्यात जास्त आहे त्यात.
ठीक आहे, बरोबर इथं हे लिहून घ्यायचं. चौथा जे आहे आपलं प पंचावन्न आणि काय आहे आपले पंधरा, तर पंचावन्न आणि पंधरा आपण दोन्ही करून घेऊ. तिथं पंचावन्न म्हणलं इथं इथून एवढं इथं त्याची मार्किंग करू. आणि पंधरा म्हटलं तर किती आहे बघा, दहा आणि हे पाच पंधरा. अशा प्रकारे आपलं याला इथे एक्स लिहायचं, इथं वाय लिहायचं. प्रमाण जर पाहिलं आपण, प्रमाण एक्स अक्ष इथं जे दिलेलं आहे गुंतवणूक लिहायची, गुंतवणूक काय आहे पाचचा फरक आहे, कितीचा फरक आहे पाच, एक एकक बरोबर बरोबर पाच हजार, पाच हजार. आणि वाय अक्ष एक एकक बरोबर इथं कितीचा फरक आहे दहा, दहा कुटुंब. अशा प्रकारे आपला जो सराव मधला तिसरा प्रश्न झालेला आहे. शेवटचा प्रश्न करू. व्हिडिओ समजत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं नक्की विसरू नका, म्हणजे येणारे माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला फायद्याचे होईल. हेच काही प्रश्न तर आपण इंग्रजी बारावीचं पण करतो, दहावी बा <clears throat> आणि स्पर्धा परीक्षेचे पण करतो. तर व्हिडिओ पुढे पण तुम्हाला भविष्यासाठी कामीच येणार आहे. पुढचा आहे, खालील सारणीत विद्यार्थी सं विद्यार्थ्यांनी परीक्षेत तयारीसाठी दिलेला वेळ दर्शवला आहे, त्यावरून मला आयतालेख करायचा. इथे पण आयतालेखच करायचा. तर आपल्याला काय करायचं पहा, इथं वेळ दिलेला आहे साठ ऐंशी, तर ते मी काय करतो पहिले लिहून घेतो आणि ते खालीच करू का. हे अक्षसंकोच करून घेऊ आपण, अक्षसंकोच इथे एक रेष मारायची, एक वरी मारायची, एक खाली, आणि ह्या दोन रेषाला जोडून घ्यायचं आहे. हा आपला अक्षसंकोच झाला. हे वाय अक्ष लिहायचं आहे आणि इथं लिहायचं आहे एक्स. ठीक आहे, लिहून घेतलं. आता आपण प्रश्नाकडे बघितला तर आपली इथलची जी सुरुवात आहे, इथं वेळ मिनिटात आहे, विद्यार्थी संख्या आहे. पहिले याला आपल्याला खाली लिहायचं वेळ मिनिटात, आणि इकडे काय लिहायचं, दुसरा दुसरा जो रकाना आहे, दुसरा विद्यार्थी संख्या इथं लिहायचं, विद्यार्थी संख्या. आता आपण हे प्रश्न जर पाहिला तर आपली जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या आहे चोवीस. ठीक आहे, तर मग आपण चारचा पाढा बनवू शकतो. ठीक आहे, नाही तर दोनचा पण पाढा बनवू शकतो. दोन चार सहा आठ दहा. तर आपण आता इथं रकाने बसू शकतात का बघा, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस. तर चोवीस इथपर्यंत लास्टपर्यंत जाईल. आपण बनवलेलं नाही बरोबर, तरी पण आपण दोनचाच घेऊ कारण होऊन जाईल आपलं. दोन नाही, आपण चारचा घेऊ, चार इथे आठ बारा चौदा सोळा अठरा, सोळाच्या नंतर वीस येते, वीसच्या नंतर चोवीस, एक अजून एक घेऊ अठ्ठावीस. ठीक आहे, आणि इथे पहिला पहिल्याला ऐंशी देऊ आणि एकशे साठ पण इथं यायचं. पहिले सॉरी पहिला आहे इथे, इथे साठ आहे, ते साठ इथे लिहू पहिल्या याच्याला, आणि बाकीचे मग वीस वीसचा फरक आहे तो आपण लिहून टाकू. एकशे वीस, याचा साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ आणि एकशे ऐंशी पुढच्या याच्यापर्यंत सगळ्याचा वीस वीसचा फरक झालेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला पहिल्या पहिल्या माहितीमध्ये चौदा घ्यायचे तर किती घ्यायचे? चौदा. चौदा कुठं येतील पहा, हे बारा आपलं काहीतरी चुकलं, चार आठ बारा सोळा वीस चोवीस अठ्ठावीस. चौदा कुठे येतील? हे बारा आणि सोळाच्या मध्ये येतील हा चौदा. ठीक आहे, बारा आणि सोळाच्या मध्ये आपल्याला काय येतील? चौदा येतील. आपण ते काय करायचं, अतिशय सोपं आहे, काही अवघड नाही आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं आपण इथं वीस आहे, चोवीस आहे, बावीस आहे आणि सोळा आहे, ते ते लिहू. पहिलं वीस लिहतो, वीस इथून एवढे येतील. त्याच्यानंतर हे चोवीस आहे, चोवीस इथून एवढे येतील. त्याच्यानंतर बावीस काय येणार, ह्या दोघाच्या मध्ये येणार, आणि सोळा कुठे येणार आपल्याला, सोळा इथे येणार. मी पहिलेच मार्किंग केली. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, याच्या रेषा मारून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण रेषा मारून घेतल्या. याला तुम्ही डार्क पण करायचं आहे नंतर. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं एक्स अक्षावर प्रमाण लिहायचं नाव, प्रमाण एक्स अक्षावर एक सेमी, एक सेमी बरोबर वीस मिनिटे. हे मिनिट हे मिनिटाचं आहे, त्याच्यामुळे एक्स अक्षावर वीस मिनिटे आणि वाय अक्षावर अक्षावर याच्यातला फरक किती आहे? चार चारचा. तर एक सेमी बरोबर सेमी बरोबर चार विद्यार्थी विद्यार्थी असं आपल्याला लिहायचे आणि उत्तर आपलं संपलेलं आहे. सराव संच आपला चार नंबरचा सहा पॉईंट चार संपलेला. आपण सहा पॉईंट पाच लवकरात लवकर करू. व्हिडिओ सगळे पाहत जा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण स्पर्धा परीक्षेवर पण बनवतो, त्याच्यामुळं तुम्हाला पुढे पण जाऊन सगळं काम येणार आहे. ठीक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.